काटेकी टक्कर झालेल्या पुणे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार murlidhar mohol हे तब्बल 1,23,000हूनही अधिक मतांनी विजयी झालेत. पहिल्या फेरीपासून ते अगदी शेवटच्या फेरीपर्यंत murlidhar mohol यांनी आपलं मताधिक्य कायम राखलं. मात्र शिवाजीनगर आणि कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये अपेक्षेप्रमाणे murlidhar mohol यांना मतं मिळालेली नाहीत, हेही या निकालातनं स्पष्ट झालंय. त्यामुळे मोहोळ जरी खासदार झाले असले तरी सुद्धा शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे आणि कॅन्टोन्मेंटचे आमदार सुनील कांबळे यांच्यासाठी मात्र आगामी विधानसभेसाठी धोक्याची घंटा मानली जाते. हे नेमकं कसं घडलंय आणि काय या ठिकाणी झालंय हे जाणून घेण्याआधी murlidhar mohol आणि रवींद्र धंगेकर यांना वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात कसं मताधिक्य राहिलंय हेही जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोथरूड विधानसभा मतदारसंघ murlidhar mohol यांना जवळपास 74,400 इतकं मताधिक्य मिळालंय. तर पर्वती विधानसभेमध्ये murlidhar mohol यांना 29,000 मताधिक्य आहे. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात 3,000 मताधिक्य आहे. तर कसबा विधानसभेत murlidhar mohol यांना 17,000 मताधिक्य आहे. वडगाव शेरी विधानसभेत murlidhar mohol यांना 14,200 मताधिक्य आहे. तर कॅन्टोन्मेंट विधानसभेत मात्र रवींद्र धंगेकर यांना 16,000 मताधिक्य राहिलंय. शिवाजीनगर आणि कॅन्टोन्मेंट या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये murlidhar mohol यांना अपेक्षित मताधिक्य मिळालेलं नाही. त्यामुळे कॅन्टोन्मेंट विधानसभेचे आमदार सुनील कांबळे आणि शिवाजीनगर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ शिरोळे आगामी विधानसभेसाठी उमेदवार असतील का याचा विचार करणारे आकडे या मतदारसंघात आलेत. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण 8 विधानसभा मतदारसंघांपैकी 6 विधानसभा मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व होतं. केवळ 2 विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार निवडून आले होते. मात्र कॅन्टोन्मेंट आणि शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार हे अक्षरशः काही हजारांच्या फरकानंच निवडून आले. तर काही हजारांच्या फरकानं तिथल्या काँग्रेस उमेदवाराचा पराभव झाला होता. अर्थात जे आमदार या ठिकाणी निवडून आले होते ते देखील मोदी लाटेतच निवडून आलेत असंही बोललं जात होतं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघांचं चित्र हे निश्चित वेगळं असू शकतं अशी ही चर्चा आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकरांना कॅन्टोन्मेंटमध्ये तब्बल 16,000चं लीड आहे. तर शिवाजीनगर मतदारसंघात सामना हा बरोबरीत सुटल्याचं चित्र आहे. अवघ्या 3,000चं मताधिक्य हे murlidhar mohol यांना मिळालंय. त्यामुळे यंदा या दोन्ही विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारांना चांगली संधी असल्याचंही बोललं जात आहे.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच ताज्या आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकमत डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.